Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक सातपूर परिसरातील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ आज शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर सकाळी सुमारे दहा ते सव्वा दहा वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात आठ वर्षाच्या चिमुरडीचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आपल्या आजीसोबत दुचाकीवरून टीव्हीएस ज्युपिटर क्रमांक एम एच पंधरा जे ई एक्क्याण्णव एक्क्याऐंशी घराकडे जात होती. या दरम्यान रिलायन्स पेट्रोल पंपाजवळून जात असताना पाठीमागून येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच सतरा बी डी पाचशे पाच दुचाकीला जोरात कट झाली. अपघातानंतर ट्रक चालकाने घटनास्थळावरून पळ काढला असून सातपूर पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन करत सिग्नल व गतिरोधक टाकण्याची मागणी केली आहे.
देणार नाही तोपर्यंत आम्ही इथं रस्ता रोको करणार. आम्हाला आश्वासन भेटल्याशिवाय आम्ही इथं हलणार नाही. इथं स्थानिक नागरिकांनी वारंवार डिवायडर आणि त्याचबरोबर स्पीड ब्रेकरची मागणी केली, पण कोणी इथे लक्ष दिलेलं नाही आणि अतिक्रमणही ह्या इथं जास्त प्रमाणात आहे. त्यामुळं सर्व सर्व पार्किंग वगैरे सर्व गाड्या होतात आणि त्याच्यामुळे रहदारी वाढते, पण कोणी इथं लक्ष घालत नाहीये.
चार वर्षापासून निवेदन दिले, चार वर्षापासून झालंच नाही स्पीड ब्रेकर.
आज शासकीय कर्मचाऱ्यांना, महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना साडे तेवीस हजार रुपये अनुदान निधी या ठिकाणी मंजूर केला जातो, पण स्थानिक नागरिकांसाठी यांच्याकडे पैशाचा तुटवडा निर्माण होतो.
प्रशासनाला वारंवार जर निवेदन देऊन जर
ह्या लोकांना
नुसत्या खुर्च्या गरम करायच्या आणि पगार घ्यायचे.
गाडी लाव इथं, गाडी हलू नको. ए, गाडी लाव.
गाडी उभी कर तिथे.
पोरं लहान लहान पोरं चालले त्यांच्या हाती आहे. अरे रस्त्यावर आपली पोरं पाठवायची की नाही पाठवायची?
पोलिसांनी अपघाताची माहिती घेण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली आहे. यावेळी आंदोलनकर्ते महेंद्र शिंदे, किरण निगळ तसेच परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने आंदोलन केले. या अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. नेविका ही आनंदवल्ली परिसरातील रहिवासी असून चिमुरडीच्या मृत्यूने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस अधिक तपास सातपूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी करीत आहे. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.